नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे.
नेहमी तेच तेच बेसन खाऊन कंटाळा आला असेल तर हे नवीन पद्धतीचे बेसन आज आपण पाहणार आहोत, बेसन शेवग्याची रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बेसन शेवगा बनवण्यासाठी इथं मी एक शेवग्याची शेंग घेतलेली आहे. ती आपल्याला अशा प्रकारची छान अशी सोलून घ्यायची आहे. तुम्ही शेंगाचे काप आपल्या आवडीनुसार कमी जास्त लहान मोठे देखील करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची आपल्याला शेवग्याची शेंग सोलून घ्यायची आहे. इथे आपल्याला शेवग्याच्या शेंगावरचं पूर्ण साल काढून घ्यायचं आहे. साल काढल्यामुळं शेवग्याच्या शेंगाचा जो अर्क आहे ते पूर्ण रश्श्यामध्ये उतरतो, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीनं शेंगाचं साल काढून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व बेल आयकॉनचं बटन दाबायला सुद्धा विसरू नका. इथे आपल्या शेवग्याच्या शेंगाचं पूर्ण साल काढून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक ग्लास पाणी ओतून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. शेंग उकडत असताना मीठ टाकल्यानंतर जे मिठाचा जो अर्क आहे तो पूर्ण शेंगामध्ये लागतो व आपली शेंग अप्रतिम होते. आता आपल्याला ही शेंग उकडण्यासाठी ठेवायची आहे. इथं शेंग उकडण्यासाठी आपल्याला जास्ती नाही तर साधारण 10 मिनिटं पुरेशी आहेत. इथे आपली शेंग उकडेपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. एक 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपली शेंग उकडलेली आहे. आता आपल्याला इथे 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथं आपल्याला तेल छान असं अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मोहरी व अर्धा चमचे जिरे घालून फोडणी छान अशी तडतडून घ्यायची आहे. नेहमी तेच तेच बेसन खाण्यापेक्षा शेवगा मसाला बेसन हे एकदा नक्की ट्राय करून पहा. इथे आपलं जिरं मोहरी छान अशी तडतडली आहे. आता आपल्याला यामध्ये एक 10-12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या घालून घ्यायच्या आहेत. इथं आपल्याला लसूण जास्त ब्राऊन करायचा नाही. आता आपल्याला यामध्ये एक कापून घेतलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो आपल्याला तेलामध्ये छान असा मऊसूत शिजून घ्यायचा आहे. आता आपण टोमॅटोवरती 1 चमचा मीठ घालून घेणार आहोत. मीठ टाकल्यामुळे आपला टोमॅटो हा मऊसूत शिजतो. मीठ टाकल्यानंतर परत हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपला टोमॅटोसुद्धा छान असा मऊसूत झालेला आहे. आता आपल्याला इथे छान अशी फ्रेश हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यामुळे याची टेस्ट अतिशय अप्रतिम होते. नेहमी भाजीमध्ये कोथिंबीर घालत असताना ती तेलामध्ये घालायची, कारण भाजीमध्ये कोथिंबीर घातल्यानंतर त्याचा वास जो आहे तो पूर्ण तेलामध्ये उतरतो.
आता आपल्याला यामध्ये 1 चमचा लाल तिखट व अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. इथं तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आता आपल्याला हे मसाले घातलेले छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपलं तिखटसुद्धा छान असं तेलामध्ये परतलं गेलेलं आहे. आता आपल्याला उकडून घेतलेल्या शेंगा तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत. शेंगा कितवत परतायच्या तर तो मसाला आपल्या शेंगाला छान असा लागेपर्यंत आपल्याला ह्या शेंगा तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपला मसाला छान असा तेल शेंगाला लागलेला आहे. आपल्या शेंगा छान अशा परतल्या गेलेल्या आहेत. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर शेंगा उकडून घेतलेलं पाणीच आपण या फोडणीमध्ये टाकणार आहोत. इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. मला हे बेसन इतकंच बनवायचं होतं, त्यामुळे मी इथं दुसरं पाणी वापरणार नाही. तुम्हाला जर बेसन आणखीन बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन पाणी ॲड करू शकता. आपण शेंगा उकडत असताना मीठ टाकलं आहे, त्यामुळे आपण इथं मीठ वापरणार नाहोत. आता आपल्याला फोडणीला छान अशी दणदणीत एक उकळी आल्यानंतर आपल्याला बेसन हटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या फोडणीला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला यामध्ये बेसन पीठ टाकून छान असं हटून घ्यायचं आहे. बेसन पीठ टाकत असताना ते एका हाताने बेसन पीठ टाकायचं व एका हाताने छान असं हलवून घ्यायचं ना हलवून घ्यायचं. हलवून घेत असताना याचे गोळे होणार नाहीत अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्सर फिरवून घ्यायचं आहे. इथं आपण थोडं थोडं करून पीठ टाकून घेणार आहोत. थोडं थोडं पीठ करून टाकून घेतल्यानंतर याचे गोळे होत नाहीत. अशा पद्धतीने मी छान असं पिठलं हटून घेणार आहे. तुम्हाला पिठलं किती पातळ किंवा घट्ट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पीठ घालू शकता. इथं आपलं बेसन छान असं हटून झालेलं आहे. आता आपल्याला हे बेसन साधारण 5 मिनटं छान असं दणदणीत शिजवून घ्यायचं आहे. बेसन शिजल्यामुळे याची चव अतिशय दुप्पट होते, त्यामुळे बेसन केल्यानंतर हे छान असं एक 5 मिनटं शिजवून घ्यायचं. इथे तुम्ही पाहू शकता आपलं बेसन छान असं दणदणीत शिजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत व हे बेसन एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. इथे आपलं गरमागरम शेवगा बेसन खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर हे बेसन तुम्ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर खाल्लं तरी चालेल, अतिशय चविष्ट लागतं. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.